फ्रान्सची राजधानी पॅरिसच्या दक्षिणेकडील उपनगरात रिओन तुरुंग आहे, जी देशातील आधुनिक आणि सुरक्षित तुरुंग मानली जाते. त्याची सुरक्षा इतकी कडक आहे की पक्षी पंख मारू शकत नाहीत. या तुरुंगावर चोहोबाजूनी अँटी हेलिकॉप्टर नेटिंग अंथरलेले असते, ज्यामुळे जमीन ते आकाश अशा प्रत्येक हालचालीवर नजर ठेवता येते. या भक्कम सुरक्षेमुळे येथून पळून जाणं अशक्यच मानलं जातं. पण 1 जुलै 2018 रोजी येथे एक अविश्वसनीय घटना घडली. येथे फ्रान्सचा मोस्ट वॉन्टेड क्रिमिनल आणि पब्लिक एनिमी नंबर 1 रेडॉइन फायद याला ठेवण्यात आलं होतं. याने यापूर्वीही 2013मध्ये एका हाय सिक्युरिटी तुरुंगातून पळून जाण्याचा पराक्रम केला होता. 1 जुलै 2018 रोजी सकाळी सुमारे 11 वाजता त्याला त्याच्या भावाला भेटण्यासाठी व्हिजिटिंग रूममध्ये आणले गेलं होतं. तेवढ्यात अचानक आकाशातून एक हेलिकॉप्टर तुरुंगाची सुरक्षा भेदून कोर्टयार्डमध्ये उतरले. त्यातून दोघे जण मुखवटे घालून हातात AK-47 घेऊन बाहेर आले आणि त्यांनी फिल्मी अंदाजात दरवाजे तोडून टाकले. काही मिनिटातच त्यांनी फायदला हेलिकॉप्टरमध्ये बसवले आणि तो दिवसा ढवळ्या तुरुंगातून फरार झाला.
This is it, the main facility.
तर ही कहाणी आहे रेडॉइन फायदची, ज्याने चित्रपट पाहून गुन्हे शिकले आणि फिल्मी अंदाजात दोनदा तुरुंग तोडण्याचा अविश्वसनीय पराक्रम केला. रेडॉइन फायदचा जन्म 10 मे 1972 रोजी फ्रान्सच्या क्रेईल येथे झाला. त्याचे बालपण बेरोजगारी आणि गुन्हेगारीने ग्रासलेल्या परिसरात गेले होते. त्याने लहान वयातच चोरी करायला सुरुवात केली. त्याला गुन्हेगारीचे जग खूप रोमांचक वाटायचे आणि त्याला प्रसिद्ध क्रिमिनल बनण्याची इच्छाही होती. त्याला गुन्ह्यांची प्रेरणा अमेरिकन गँगस्टर चित्रपट स्कारफेस, गॉडफादर आणि हिट सारख्या चित्रपटांमुळे मिळाली. तो चित्रपटातील सीन आणि डायलॉग आपल्या लुटीमध्ये वापरत असे. 1990च्या दशकात तो फ्रान्सच्या मोठ्या आर्मर्ड कार लुटणाऱ्यांमध्ये गणला जाऊ लागला. 1998मध्ये फ्रेंच पोलिसांनी त्याला पकडले आणि कोर्टाने त्याला 30 वर्षाची शिक्षा सुनावली. पण त्याच्या चांगल्या वर्तनामुळे तो 2009मध्ये पॅरोलवर बाहेरही आला होता. बाहेर आल्यावर त्याने आपल्या गुन्हेगारी जीवनावर आधारित आउटलॉ नावाचे पुस्तक लिहिले, जे बेस्ट सेलर ठरले आणि तो एका सेलिब्रिटीप्रमाणे आयुष्य जगू लागला. पण त्याला शांत बसता येत नव्हते. तो टीव्हीवर स्वतःला सुधारायला सांगत असतानाच त्याच्या टोळीने 20 मे 2010 रोजी एका आर्मर्ड ट्रकला लुटण्याचा प्रयत्न केला, जो अपयशी ठरला. या गोळीबारात ओरेली फोकेत नावाच्या 26 वर्षीय महिला पोलीस अधिकाऱ्याचा मृत्यू झाला. या घटनेमुळे देशात खळबळ माजली आणि फायदवर मोठा दबाव आला. तो या घटनेत सहभागी नसल्याचा तो दावा करत होता, पण तपासात तोच गुन्ह्याचा मुख्य आयोजक निघाला. अखेरीस त्याला पकडण्यात आले आणि 2012मध्ये त्याला 53 वर्षाची शिक्षा सुनावण्यात आली. त्याला सिक्वेडियन तुरुंगात ठेवण्यात आले. तुरुंगातही तो शांत राहून पळून जाण्याचे नियोजन करत होता. 13 एप्रिल 2013 रोजी गार्ड्सला त्याला त्याच्या भावाला भेटायला घेऊन जात असताना त्याने बायकोने लपवून पाठवलेला बंदूक आणि स्फोटकांचा वापर केला. त्याने गार्ड्सना ओलीस ठेवले, छतावर गोळी चालवली आणि स्फोटकांनी 5 दरवाजे उडवून टाकले. गार्ड्सना मानवी ढाल म्हणून वापरून तो सुरक्षित तुरुंगातून पळून गेला. या घटनेमुळे सुरक्षा व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उभे राहिले आणि त्याला पब्लिक एनिमी नंबर 1 घोषित करण्यात आले. 6 मे 2013मध्ये पोलिसांनी त्याला एका स्टिंग ऑपरेशनमध्ये पुन्हा अटक केली. तुरुंगातून पळून गेल्याबद्दल त्याची शिक्षा 10 वर्षांनी वाढवून 63 वर्षे करण्यात आली.
त्याला फ्रान्सच्या अभेद्य किल्ल्यासारख्या रिओ तुरुंगात पाठवले गेले. केवलारच्या तारा आणि अँटी हेलिकॉप्टर नेटिंगमुळे येथून पळून जाणे अगदी अशक्यच होते. तुरुंगात असूनही फायद पळून जाण्याच्या संधी शोधत राहिला. बाहेर त्याची टोळी त्याला बाहेर काढण्याची योजना आखतच होती. जून 2018मध्ये तुरुंग अधिकाऱ्यांना जेलवर ड्रोन दिसला, ज्यामुळे त्यांना फायदच्या पळून जाण्याच्या प्रयत्नांची शंका आली. त्यांनी ट्रान्सफरची मागणी देखील केली, पण सेंट्रल ॲडमिनिस्ट्रेशनने सप्टेंबरची तारीख दिली होती, तोपर्यंत खूप उशीरही झाला होता. 1 जुलै 2018 रोजी फायद त्याच्या भावाला भेटत असताना तुरुंगाबाहेर त्याचे साथीदार कामाला लागले. त्यांनी 65 वर्षीय फ्लाईट इन्स्ट्रक्टर स्टीफन बाय यांना 500 युरोचे आमिष दाखवून एका हेलिकॉप्टरमध्ये बसवले. हवेत असताना त्यांनी आपले स्वरूप बदलले आणि स्टीफन यांना AK-47 रोखून तुरुंगावर हेलिकॉप्टर नेण्यास त्यांना भाग पाडले. 11 वाजून 18 मिनिटांनी हेलिकॉप्टर तुरुंगाच्या एका लहान कोर्टयार्डमध्ये उतरले, जिथे अँटी हेलिकॉप्टर नेटिंग नव्हते. दोन मुखवटाधारी AK-47 घेतलेले हल्लेखोर बाहेर आले. रिओच्या नियमानुसार गार्ड्स हेलिकॉप्टरवर गोळी चालवू शकत नव्हते. हल्लेखोरांनी पॉवरसॉ वापरून दरवाजे तोडले. याच दरम्यान फायद आपल्या भावाला भेटत होता आणि जसे फायदच्या कानात मेटल कापण्याचा तीव्र आवाज आला, फायद उभा राहिला आणि आपल्या भावाला म्हणाला की ते मला न्यायला आले आहेत. तेवढ्यात एक मुखवटाधारी व्यक्ती सर्व दरवाजे पार करून त्याच्यापर्यंत पोहोचली. यानंतर फायद त्याच्या भावाला तिथेच सोडून मुखवटाधारी व्यक्तीसोबत गार्ड्सना चुकवत इमारतीतून बाहेर आला. दुसरीकडे जेल गार्ड्स पूर्णपणे धक्क्यात होते. त्यांना आतापर्यंत समजले होते की हेलिकॉप्टर एखाद्या कैद्याला पळवून नेण्यासाठी आले आहे. अशा परिस्थितीत जिथे अनेक गार्ड्स फायदला पळून जाण्यापासून रोखण्यासाठी कोर्टयार्डच्या दिशेने धावत होते, तिथे काही गार्ड्स मदतीसाठी सतत फोन लावत होते. एका गार्डने इमर्जन्सी नंबर 17 डायल केला. ऑपरेटरने फोन उचलला तेव्हा कैद्याला पळून नेण्यासाठी हेलिकॉप्टर आले आहे हे ऐकून त्याला हसूच आवरले नाही. अँटी हेलिकॉप्टर नेटिंग असूनही हे कसे शक्य आहे यावर त्याचा विश्वासच बसत नव्हता. या चौकशीत संपूर्ण 5 मिनिटं वाया गेली होती. तोपर्यंत फायद शांतपणे कोर्टयार्डमध्ये पोहोचला होता. तो स्वतःला एका नायकाप्रमाणे अनुभवत होता. हेलिकॉप्टरचे ब्लेड्स सतत फिरत होते. फायदला एका गार्डसह दोन कैदी काचेच्या मागून त्याच्याकडे टक लावून बघताना दिसले. तो त्याच्याकडे वळला. आपल्या उजव्या हाताला कपाळावर लावून त्याने एअरफोर्स सेल्यूट दिला आणि मग पायलटच्या बाजूच्या फ्रंट पॅसेंजर सीटवरती जाऊन बसला. हा संपूर्ण कांड व्हायला फक्त 10 मिनिटे लागली आणि अशा प्रकारे पाहता पाहता रेडॉइन फायद पुन्हा एकदा तुरुंग तोडून फरार झाला. हे पलायन इतके मोठे आणि धाडसी होते की याबद्दल जगभरात वृत्तपत्रांच्या पहिल्या पानावर छापले गेले. इतकेच काय, तर देशाच्या न्यायमंत्र्याला त्या तुरुंगाची पाहणी करण्यासाठी यावं लागलं. रेडॉइन फायदचे वारंवार तुरुंगातून पळून जाणे फ्रान्सच्या सुरक्षा व्यवस्थेच्या प्रतिष्ठेवर एक मोठा डाग होता. फ्रेंच अधिकाऱ्यांसाठी रेडॉइन फायद सर्वात मोठी डोकेदुखी ठरला होता. यामुळे पोलिसांनी त्याला पकडण्यासाठी एक मोठी मोहीम सुरू केली आणि 2900 पोलीस कर्मचाऱ्यांनी त्याला शोधण्यासाठी रात्रंदिवस एक केलं. रेडॉन फायदला आव्हानांमध्ये किती मजा येत होती याचा अंदाज यावरून लावला जाऊ शकतो की फ्रान्सच्या सर्वात मोठ्या तुरुंग ब्रेकला अंजाम दिल्यानंतर तो पळून थेट आपल्या मूळ गावी क्रेईलमध्ये आला होता. तो तिथे रूप बदलून राहत होता. तो अशा प्रकारे 3 महिने पोलिसापासून वाचलाही होता. पण शेवटी पोलिसांनी त्याचा पत्ता लावलाच. एका फुटेजमध्ये पोलिसांनी एक उंच व्यक्ती पाहिली. त्याने बुरखा घातला होता. पोलिसांना शंका आली की ती स्त्री नसून तो पुरुषच आहे, कारण त्याला बुरख्यामध्ये चालण्यास अडचण येत होती. हा दुसरा कोणी नसून फ्रान्सचा मोस्ट वॉन्टेड क्रिमिनल फायदच होता, जो स्त्रीच्या वेशात बुरखा घालून फिरत होता.
3 ऑक्टोबर 2018 रोजी पोलिसांनी फायदला त्या अपार्टमेंट्समध्ये पकडले, जिथे तो त्याचा भाऊ राचेड आणि त्याचा पुतण्या आयझॅक सोबत लपला होता. या तिघांनाही अटक करण्यात आली. यावेळी अटकेनंतर कोर्टाने त्याला आणखी 14 वर्षाची शिक्षा सुनावली. दोनदा मोठ्या चाणाक्ष पद्धतीने तुरुंग तोडलेल्या फायदला यावेळी बेल्जियम सीमेजवळ असलेल्या वेंडिन ले वेईन नावाच्या मॅक्झिमम सिक्युरिटी तुरुंगात एकांत कोठडीत ठेवण्यात आले. तिथे दिवसातून 5 वेळा गार्ड्सच्या एका टीमद्वारे त्याची पूर्णपणे स्ट्रीप सर्च म्हणजे पूर्ण अंग तपासणी केली जाते. जेव्हाही तो आपल्या सेलच्या बाहेर निघतो तेव्हा त्याला हातकडे घातल्या जातात. एवढेच नाही, फोन वापरण्यासाठी 4 ते 5 गार्ड्स त्याच्यासोबत असतात. गार्डशिवाय त्याचा कोणत्याही व्यक्तीशी थेट संपर्कच नसतो. एकांत कोठडीत त्याला असे वाटते की जसे की त्याला एका शवपेटीत पुरले आहे. येथे त्याने आपल्या विरुद्ध होणाऱ्या वागणुकीचा निषेधार्थ भूक हडताल म्हणजेच हंगर स्ट्राईक देखील केली होती, पण त्याचा काही उपयोग झालाच नव्हता. फायद आजही याच तुरुंगात बंद आहे. पण तुरुंग अधिकाऱ्यांमध्ये नेहमी एकच भीती असते की हा चाणाक्ष गुन्हेगार कधी, कुठून, कसा पळून जाईल हे सांगता येणार नाही.